आयडिया व्हिडीओ इयत्ता पहिली ते दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी.
नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागील आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील मुलांसाठी कृती, वर्कशीट तसेच पट्टी जोडा या व्हिडिओवर आपले अनुभव सांगा. आम्हाला माहीत आहे तुम्ही मुलांसोबतच्या कृतीचा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपला पाठवला असेल. चला त्यातीलच एक छानसा व्हिडिओ पाहूया आणि त्या माता आणि मुलांसाठी टाळ्या वाजवूया.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
एके चार, त्रे चार, त्रे चार, चौदे चार, पंचे चार, छे चार, सते चार, अठ्ठे चार, एकोणपन्नास, पन्नास.
आता आपण पुढील कृती करूया, जिचे नाव आहे करून पाहूया. सर्व मातांनी एका रांगेत उभे राहा. घरामधील फणी, चमचा, वाटी, मोबाईल इत्यादी वस्तू पाच ते सहा फूट अंतरावर ठेवा. दोन दोन मातांनी रिंग सांगितल्याप्रमाणे वस्तूवर फेकावी. जी माता सांगितलेल्या वस्तूवर रिंग फेकेल त्या मातेसाठी टाळ्या वाजूया. असाच खेळ सर्व मातांनी सहभागी करून खेळावा. सर्व मातांनी हा खेळ खेळायचा आहे. हा खेळ होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबू. आशा आहे की हा मजेशीर खेळ तुम्हाला आवडला असेल. चला आता पुढील कृती करू, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. साखरेपेक्षा गूळ आरोग्यदायी आहे. गुळामुळे बराच काळ ऊर्जा मिळते आणि थकवा दूर होतो. या व्हिडिओमधून आपण गुळाचा वापर करून चिक्की कशी बनवायची ते शिकूया.
या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबू. चला आता आपण पुढील कृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. मातेने काही अक्षर कार्ड तयार करा. एका कार्डाच्या बाजूला दुसरे कार्ड ठेवा आणि त्यापासून तयार होणारा शब्द मुलांना वाचायला सांगा. जसे की क अक्षर कार्डच्या बाजूला प हे अक्षर कार्ड ठेवल्यास मुलांनी त्याला कप अशा प्रकारे वाचणे अपेक्षित आहे.
क पासून काय तयार होणार आहे?
कप.
ल पासून, फ पासून,
फूल.
न पासून,
नळ.
आता म पासून,
मग.
त पासून,
तसा.
म पासून.
मला.
दिलेल्या वर्कशीट मुलांकडून सोडून घ्या. आजची कृती इथे संपत आहे. अशाच नवीन माहिती आणि कृतीसोबत पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.